श्रीराम. मिन रास रेवती नक्षत्र. रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव, त्यांचे आयुष्य कसे असू शकते याच्यावर आपण आज थोडक्यात चर्चा करूया. सर्वप्रथम आपणास रेवती ह्या शब्दाचा अर्थ माहीत असावा. मराठी वाङ्मयामध्ये याचे अनेक अर्थ दिलेले आहेत. त्यापैकी काही अर्थ असे आहेत की मृदूपणा हा एक रेवतीचा अर्थ आहे, किंवा दोन माशांची जोडी हा पण रेवतीचाच अर्थ आहे. आणि मग ह्याचबरोबर प्रॉस्परस लाईफ, चांगली गुणवत्ता, किंवा ह्या नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ह्या एक सौम्य भाषी किंवा मितभाषीही असू शकतात. त्याचबरोबर ह्या व्यक्तींना संगीताचा छंद किंवा चित्रकलेचा छंद जो आहे तोही जास्त करून दिसून येतो. प्रत्येक गोष्ट जी आहे ती एखाद्या कलात्मक पद्धतीने किंवा क्रिएटिव्हली लोकांसमोर मांडणे हे ह्या व्यक्तींचे चांगले कौशल्य असते. आता ह्या नक्षत्राचा जो नक्षत्र स्वामी आहे तो बुध ग्रह आहे आणि रेवती नक्षत्राचा जो स्वभाव आहे तो मृदू आहे. त्यामुळे <clears throat> जेव्हा जेव्हा या व्यक्ती इतरांशी संवाद साधतात त्यावेळेस त्यांच्या बोलण्यामध्ये एक शुद्धता किंवा आपण म्हणतो की नाही ह्याच्या वाणीवर एक सरस्वती देवीची कृपा आहे, तशा प्रकारचा स्वभाव थोडासा किंवा तशा प्रकारचं एक कौशल्य ह्या व्यक्तींमध्ये दिसून येतं. त्यामुळे अशा व्यक्ती ज्या आहेत त्या बोलताना अनेक लोकांचे मन जे आहे ते आकर्षित करून घेतात. आणि जन्मताच यांना बुध ग्रहाची दशा चालू झाल्यामुळे ह्या व्यक्तींवर बुध ग्रहाच्या कारकत्वाचा प्रभाव तितकाच येतो. मग हे बुध ग्रहाचं कारकत्व आपण माहिती आहे की आपण बुध ग्रह म्हणजे बुद्धीचा कारक असंही मानतो, वाणीचा कारक मानतो. चांगली बुद्धिमत्ता ही आपण बुध ग्रहाच्या चांगल्या किंवा खराब स्थितीवरून ओळखून घेतो. तर अशा ह्या बुध ग्रहाचा प्रभाव त्या व्यक्तीच्या लहानपणीच त्याच्या आयुष्यावर पडतो. त्यामुळे तिथं आपणास आयुष्यामध्ये ही व्यक्ती कोणतीही गोष्ट जरी पूर्णत्वाला नेत असेल तर ही नेहमी बुद्धीच्या जोरावर नेते. नेहमी सतर्क राहणे, कुठलंही पाऊल उचलताना अगदी शंभर बाजूने विचार करणे आणि तो विचार करताना की आपल्याला ह्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं, ह्या ठिकाणी आपण फेल जाऊ शकतो, अशा अगदी खराब मधल्या खराब परिस्थितीचा विचार करून ह्या व्यक्ती निर्णय घेतात आणि त्याच्यावर ठामही राहतात.
त्यामुळे माझ्याकडे मी पाहिलेल्या ज्या पत्रिका आहेत त्याच्यामध्ये मला असं दिसून आलं की ह्यांना फारसं अपयश आयुष्यात येत नाही. येतं अपयश हे आलंच पाहिजे आणि ते प्रत्येकाच्या आयुष्यात थोडंफार येतच असतं, पण यांना अपयश जास्त वेळा का येत नाही? कारण की हे बुद्धीच्या जोरावर नेहमी लढाई लढत असतात. मी नेहमी एक शब्द वापरतो की तुम्ही शांत राहून लढाई लढा, शांत राहून तुम्ही नेहमी कुठलंही युद्ध खेळलं पाहिजे. तर तो प्रकार रेवती नक्षत्राबद्दल दिसून येतो. <clears throat> म्हणजे उदाहरणार्थ एक प्रसंग मी तुमच्या समोर मांडतो की <clears throat> अनेक लोकांच्या समोर डिबेट चालू आहेत, मोठे वादविवाद आहेत, टोकाला गेलेले आहेत. तर ह्या रेवती नक्षत्राच्या ज्या व्यक्ती असतात की नाही, अगदी मोजकं बोलतात आणि शांतपणे बोलतात. म्हणजे आजूबाजूच्या लोकांना असं वाटावं की ह्या ताणतणाव वातावरणाचा ह्याच्या मनावर कोणताच परिणाम झालेला नाहीये. इतकं ते स्ट्रॉंग माइंड जे आहे ते रेवती नक्षत्राचं दिसून येतं. आणि शिवाय ह्यांना तसेच मनाची सुंदरताही पण तितकीच असते. त्यामुळे रेवती नक्षत्र जे आहे हे मीन राशीत येत असलं तरी त्यामुळे त्याला गुरुचाही पाठबळ मिळताना आपल्याला दिसून येतं, कारण की मीन रास जी आहे ती गुरुग्रहाची आहे. त्यामुळे मीन रास रेवती नक्षत्र हे जे कॉम्बिनेशन आहे त्या व्यक्तीवर नेहमी गुरु आणि बुध ह्या दोन ग्रहांचा प्रभाव राहतो. त्यामुळे मी त्या सांगितलं की ह्या व्यक्ती उत्तमपणे समोरच्याला समजावून सांगू शकतात, अशा व्यक्ती उत्तम शिक्षकही होऊ शकतात. आणि अजून एक मला दिसून आलेलं आहे की जरी ह्या व्यक्ती राजकारणामध्ये असतील तर ह्यांना न कळत लोकप्रियता मिळत असते. भरपूर मित्र संचय जो आहे ह्यांच्याकडे असतो. न कळत समाजातील विविध क्षेत्रातल्या व्यक्ती ज्या आहेत ह्या ह्यांच्या व्यक्तिमत्वाकडे महत्वाकडे खेचल्या जातात. इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे मीन रास रेवती नक्षत्राचं. ठीक आहे, आतापर्यंत मी तुम्हाला ह्याचे गुणधर्म सांगितले, पण ह्याच्यामध्ये थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला आता कुंडलीनुसार सांगतो की आपला जन्म मीन रास रेवती नक्षत्राचा आहे. जर हा बुध ग्रह जो आहे म्हणजे या रेवती नक्षत्राचा जो नक्षत्र स्वामी हा बुध ग्रह सहा आठ सहा किंवा आठ स्थान म्हणतो मी, ह्या दोन स्थानांमध्ये जर तो असेल तर ह्या व्यक्ती आयुष्यात बऱ्याचदा बऱ्याच वेळा निर्णय घेताना चुकतात. लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते, बऱ्याच वेळा या निर्णय घेताना चुकतात. त्यामुळे आपण अशा वेळेस आपल्या घरातले जे वडीलधारी माणसं आहेत किंवा अनुभवी माणसं आहेत त्यांचा सल्ला घेऊनच पुढे जावं.
त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट मला बऱ्याच पत्रिकांमधून दिसून आली, जन्म रेवती नक्षत्रात आहे आणि जन्मकुंडलीत कुठेतरी बुध शुक्र युती असेल तर ह्या व्यक्ती आत्मपरीक्षण करू शकत नाहीत स्वतःच. म्हणजे आत्मपरीक्षण जर आपण करू शकत नसू व्यवस्थित तर आपली प्रगती मित्रांनो होणारच नाही. त्यामुळे तिथं आत्मपरीक्षणाला फार महत्त्व आहे. आपल्या आयुष्यात आत्मपरीक्षणाचा मोठा वाटा असतो कोणत्याही गोष्ट जी आहे ती यश मिळवण्यासाठी. त्यामुळे बुध शुक्र युती ही कोणत्याही स्थानात असू दे आणि जन्म रेवती नक्षत्राचा असू दे तर ह्या व्यक्तींना नेहमी आपलं कुठं चुकतं हे समजत नाही. त्यामुळे अशा व्यक्तींनी मला असं वाटतं की एक चांगला मार्गदर्शक जवळ ठेवावा किंवा आपलं कुणाला तरी गुरु करून घ्यावं की जे आपल्याला पदोपदी मार्गदर्शन करतील, प्रपंचामध्ये असू दे किंवा अध्यात्मामध्ये असावे. त्यामुळे बुध शुक्र युतीने प्रत्येक वेळी आत्मपरीक्षण करताना एखाद्या चांगल्या मार्गदर्शकाचा सल्ला घेणे योग्य राहतं. थोडं पुढे जाऊया. <clears throat> यांच्या जन्मकुंडलीमध्ये जर द्वितीय स्थानात बुध असेल तर ह्या व्यक्तींनी काउन्सिलिंगचं जे क्षेत्र असतं त्याच्यामध्ये काम करावं किंवा रिअल इस्टेट एजंट असतात किंवा मार्केटिंगचं काम जे आहे ह्यांना उत्तमपणे जमतं. आता हा साधारणपणे रेवती नक्षत्राचा स्वभावच आहे बरं का. मी सुरुवातीलाच म्हटलं की मृदूपणे बोलणे, तर त्यामुळे काय होतं की हे व्यक्ती जे आहेत ह्या जिथं जिथं तुम्हाला कम्युनिकेशन स्किलचा जो एक महत्त्वाचा वाटा दिसून येतो कोणत्याही कामामध्ये त्या ठिकाणी ह्या व्यक्ती नकळतपणे छाप पाडून जातात आणि हे जन्मताच गुण त्यांच्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये फारसं काही विकसित करण्याची गरज नाही. आपण म्हणतो की नाही, आपण स्वतःमध्ये एक वेगवेगळं टॅलेंट आहे आणि ते टॅलेंट किंवा ते स्किल जे आहे ते ओळखून घ्यावं. तर ह्या रेवती नक्षत्राचा हाच एक मोठा गाभा आहे की तो समजून घ्यावा आपण की आपण उत्तमपणे समोरच्याला समजावून सांगू शकतो, शांतपणे बोलून त्याला समजावून सांगून एखादी गोष्ट त्यांच्या मनामध्ये आपण उतरवू शकतो. त्यामुळे रेवती नक्षत्र जे आहे हे सर्व क्षेत्रांमध्ये कार्यरत होऊ शकतं, फक्त ते त्यांच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट यश मिळवून देते, पण त्यासाठी त्यांनी मनाचा आणि वाणीचा मृदूपणा जो आहे तो जपणं गरजेचं असतं. आणि हा मग केव्हा बिघडू शकतो मित्रांनो, ज्यावेळेस बुध केतू किंवा बुध राहू युती आपल्या जन्मकुंडलीमध्ये असेल तर त्यावेळेसच ह्या व्यक्तींची बुद्धी थोडीशी भ्रमित होऊ शकते. त्याला आपण असे म्हणू शकतो की इल्युजन त्यांना वाटू शकतं आणि मग काहीतरी चुकीचे निर्णय आयुष्यात घडू शकतात.
त्यामुळे मला असं वाटतं की बुध राहू आणि बुध केतू युती असणाऱ्यांनी गणपतीची उपासना शक्यतो भरपूर करावी किंवा रेवती नक्षत्रात जन्म आहे आणि जन्मकुंडलीत बुध राहू किंवा बुध केतूची युती आहे तर अशा लहान मुलांना लहानपणापासूनच विष्णू सहस्त्रनाम जे आहे हे तुम्ही याची शिकवण द्यावी एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीकडून आणि मग ते आयुष्यभर कंटिन्यू ठेवावे की जेणेकरून ह्याच्या बुद्धीला कोणताही गोष्ट भ्रमित करू शकणार नाही आणि ही व्यक्ती नेहमी प्रत्येक निर्णय घेताना जागरूक राहील. आणि लवकरच मी पुढील वर्ष दोन हजार बावीस कसे असू शकते ह्याबद्दलचं एक मी विश्लेषण देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रकाशित करणार आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.